उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील क्युनर्जी इंडस्ट्रीज संचलित समुद्राळ येथील भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगामाचा शुभारंभ माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, क्युनर्जी इंडस्ट्रीचे संचालक सचिन शिनगारे, पृथ्वीराज पाटील, कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक बिराजदार आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत संपन्न झाला.
हो देश हा शिवरायांचा, ज्योतिशाहू भीमरावांचा. हो देश हा शिवरायांचा, ज्योतिशाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. हो सळसळत्या रक्ताचा अन महिलांच्या हक्काचा, निधड्या शूर जवानांचा, शेतकरी अन मजुरांचा, महाराष्ट्र तुला मुजरा.
या भागातील शेतकऱ्यांची एखाद्या कारखान्याला ऊस पाठवण्यासाठी होणारी फरफट दूर होण्यासाठी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या हेतूनं माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेब बिराजदार साखर कारखान्याच्या उभारणीचा संकल्प केला. 2001 पासून कारखान्याच्या उभारणीसाठी प्रयत्न सुरू झाले. उभारणी दरम्यान अनेक आर्थिक अडचणीही आल्या. संचालक मंडळ आणि शेतकऱ्यांनी शेत जमिनी गहाण करून 4.5 कोटींचं कर्ज काढलं आणि 2012 मध्ये ऐन दुष्काळाच्या काळात पहिला गळीत चाचणी हंगाम सुरू झाला. त्यानंतर साखरेचे कमालीचे दर उतरल्यानं आणि व्याजाची वाढती रक्कम यामुळे कारखाना चालू करणं कठीण झालं होतं. पण क्विनर्जी इंडस्ट्रीजला कारखाना भाडेतत्वावर चालवायला देऊन कारखाना आणि शेतकरी दोघांचेही हित संचालक मंडळानं साधलंय.
तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुम्हाला मदत करतो. आम्ही एक तरुण मंडळी सर्व एकत्र आली आणि कारखान्याचा संकल्प सोडला की आपण साखर कारखाना उभा करायचा आहे, शेतकऱ्यांसाठी उभा करायचा आहे. जिद्दीनं कामाला लागलो आणि आपण सर्वांनी साथ दिली. मला वाटतं 20 दिवसामध्ये 2 कोटी रुपये जमा झाले.
त्यानंतर 5 वर्ष सलग पडलेला दुष्काळ आणि बंद अवस्थेत वाढलेला व्याजाचा आकडा अशा परिस्थितीमुळे संचालक मंडळाने सक्षम क्युनर्जी इंडस्ट्रीजला कारखाना भाडेतत्वावर देण्याचा निर्णय झाला. आता शेतकऱ्यांना नक्कीच खऱ्या अर्थानं न्याय मिळणार आहे.
तर एक चांगल्या पद्धतीनं बाय प्रॉडक्ट दिलेला, बाय प्रॉडक्ट करणारा हे युनिट आहे. आणि मला असं वाटतं जसं जसं बाय प्रॉडक्ट केली जातील तसं तसं भाव आपला वाढत जाईल.
म्हणजे एकतर गुरव साहेबांनी सांगितलं, सचिन शिनगारे साहेबांनी सांगितले की रिकव्हरीच्या बाबतीत आपण लक्ष दिलं पाहिजे. कोणता ऊस लावायचा, ऊस किती महिन्यांनी साखर कारखान्याला द्यायचा. एखादी टोळी म्हणत असेल 8 महिन्यांना 9 महिन्यांना तुझं तोडतो, आपण तोडायचं का? हा साखर कारखाना तुमचा माझा शेतकऱ्याचा कारखाना आहे. हा साखर कारखाना सांभाळल्यानंतर, या कारखान्याला सांभाळल्यानंतर ते आपल्याला सांभाळणार आहे, एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण काहीतरी फसवलो, काही जणांनी सवय असती आलेली टोळीला पैसे द्यायचं ना 8 महिन्याचा 9 महिन्याचा ऊस तोडायचा, ही आम्हाला जरा चांगलं जमलंय, परंतु नुकसान त्याच्यात शेतकऱ्याचंही आहे. वजन भरत नाही, कारखान्याचा तोटा, कारखान्याचा तोटा झाला तर आपलाच डायरेक्ट शेतकऱ्याचा तोटा. ह्याची रिकव्हरी वाढल्याशिवाय भाव पण मिळत नाही. ह्याचं कोजनरेशन किंवा इथेनॉल किंवा डिस्टिलरी झाल्याशिवाय भाव वाढणार नाही. या सगळ्या दृष्टीनं हा साखर कारखाना समरूप या क्विनर्जी इंडस्ट्रीची आपण व्हायला पाहिजे.
थोडी सहनशीलता बाळगून सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. सर्वांचे ऊस घेण्यात येतील, घाई करू नका, घाई आम्ही करू. आम्ही स्वतःहून तुमच्या फडात येऊन मुळापासून ऊस तोडणी करून जास्तीत जास्त वजन भरेल आणि अधिकाधिक तुमचा नफा होईल, हेच आमचं ध्येय आहे, असं कारखान्याचे व्यवस्थापक संजीव गुरव यांनी सांगितलं. तर कारखान्याचे संचालक साहेबराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने बोलताना सांगितलं की इतर कारखान्याच्या तुलनेत या कारखान्यातून अधिक नफा शेतकऱ्यांना मिळणार हे नक्की.
यायला मौका मिळाला आणि खरंच सचिन साहेबासारखी माणसं आपल्याला मिळाले. रात्रंदिवस, वय त्यांचं लहान आहे पण एक बाणगंगा चालू केला या पट्ट्यानं. दररोज तिथं 1500, 1800, 2000 क्रशिंग चालू झाली. आज भाऊसाहेबाची बी मुळी पडली. थोडा 8 दिवस लागेल सटवायला. यंत्रणेची भ्यायची काळजी नाही, आमची यंत्रणा आहे. आता सगळे फडं चालू आहेत, तिथले फडं होईपर्यंत गाड्या मिळतील आणि इथलं ही सुरुवात होईल. ऊसाची काय काळजी करायची गरजच नाही. फक्त सचिन साहेब एवढी अपेक्षा करतोय जाहीर, एवढ्या टाळ्या वाजवा लागेल बघा माझ्या आता या बोलण्या तुमच्याकडून बोलतोय. आम्हाला या लोकांना सगळ्यांना सतविलेलं आहे, सगळ्या कारखानदारांना. तुम्हाला जमलं तर 5 रुपये गव्हर्नर या सगळ्यापेक्षा जास्त द्यावं अपेक्षा करतो. न्याय द्यावा सगळ्या शेतकऱ्याला आणि सन्मान मिळावा. आमच्या दाजीने एवढं कष्ट खाल्लं, ही सगळं काय झालं. आता मी जास्त बोलणार नाही, लय बोलायचं, अजून बोलू, आपली गाठ आहे.
या गळीत हंगामाच्या शुभारंभाप्रसंगी माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमांचं कौतुक करत अभिनंदन केलंय.
भाऊसाहेब बिराजदार सहकारी कारखान्याचे 2001 साली रजिस्ट्रेशन झाले. 2012 साली कारखाना गणित चाचणी गणित हंगाम झाला. 2013 नंतर दुष्काळी परिस्थितीमुळे व पाणी उपलब्ध नसल्यामुळे कारखान्याचा गणित हंगाम होऊ शकला नाही.
2018च्या मे साली क्युनर्जी कंपनीस भाडेतत्वावर कारखाना चालवण्यासाठी देण्याचा करार झाला. त्यानंतर आजपर्यंत कारखान्याची जी गाळप क्षमता दररोजची 1250 टन होती ती वाढून 2500 टन करून आज कारखान्याकडे गळीत हंगाम सुरू होत आहे. आणि हा कारखाना सुरू झाल्यावर या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना अतिशय चांगली सुविधा मिळणार आहे. त्यांना केलेल्या कष्टाचा त्यांना योग्य समावेश मिळणार आहे. आणि असा हा अतिशय चांगला हा जो कार्यक्रम आहे त्यानिमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या केलेल्या कष्टाचा अतिशय चांगला मावजा मिळावा अशी हार्दिक शुभेच्छा देऊन मी दोन शब्द पुरे करतो. माफ करा, मी सकाळी काय झालं माहीत नाही, पण आवाज एकदम बसलेला आहे.
तर पाहूया शेतकऱ्यांचं काय मत आहे या कारखान्याबद्दल.
अनेक वर्षापासून या कारखान्याची सुरुवात होण्यासाठी शेतकरी वर्गामध्ये खूप आतुरतेने वाट पाहत होते. आज तो साध्य झालेला दिसून येत आहे. आज कारखान्याचं गाळप आहे पहिल्यांदा. काय सांगाल सर या क्षणी?
मुळात कसं आहे, या कारखान्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची नाळ जोडलेली आहे. त्यांचे ध्येय म्हणजे या भागामध्ये सततचा दुष्काळ, त्यामध्ये जो नगदी पीक आहे ऊस, त्याला आम्ही कमीत कमी म्हणजे दुसऱ्या जे कारखाने होते त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट होत होती, तरी या ठिकाणी आपला हक्काचा कारखाना चालू व्हावा आणि शेतकऱ्यांना एक हक्काचा कारखाना असेल तर योग्य भाव मिळेल, ही त्यांची आधीपासून एक तळमळ होती. आदरणीय दाजींच्या प्रयत्नानं आदरणीय दाजींनी या कारखान्यासाठी अख्खं आपलं अर्ध आयुष्य घातलं म्हणलं तरी चालेल. फक्त आणि फक्त राजकारण विरहित शेतकऱ्यांचा नफा व्हावा, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा, त्यांच्या जो ऊसाचा जो वजन असतो त्याला योग्य तोलमाप मिळावा, यासाठी दाजींना आपलं अख्खं आयुष्य घालून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा कारखाना चालू केला आहे. आज सुवर्ण काय म्हणतात तिला की सोन्याचा दिवस आहे की आजच्या या कारखान्याच्या उद्घाटनामुळे या भागातील शेतकऱ्यांना एक चांगला रेट मिळणार आहे, चांगल्या प्रकारे दोन पैसे यातून त्यांना मिळणार आहेत आणि त्यांचं जीवन उंचावण्यासाठी मदत होणारी आहे.
आदरणीय सुरेशदाजी बिराजदार यांनी जे त्यांचं स्वप्न पाहिले होते 18 वर्षापूर्वी किंवा आपल्या भागातील शेतकऱ्यांसाठी एक हक्काचा कारखाना उभा करावा म्हणून, ज्यासाठी त्यांनी झटले, त्यांचं स्वप्न होतं ते वचनपूर्ती आज असं वाटतंय की त्यांचं स्वप्न पण साकार झालेलं आहे आणि जे शेतकऱ्यांना वचन दिलेले आहेत ते वचन पण पूर्ण झालेलं आहे. ते पूर्ण करण्यासाठी आदरणीय दाजींना त्यांच्या वयामधले 18 वर्ष या कारखान्यासाठी घालावे लागले. आज खरंच या तालुक्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांचा हक्काचा कारखाना आणि आदरणीय दाजींचं स्वप्न साकार होत आहे आणि त्यांनी दिलेलं वचन पूर्ण केलेले आहे. त्याबद्दल दाजींचे मी उमरगा लोहारा तालुक्या व च्या शेतकऱ्याच्या वतीनं आदरणीय दाजीचे आभार मानतो व त्यांचे अभिनंदन करतो.
काय सांगाल सर आज?
भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना जे बरेच दिवसापासून आज चालू झाला, ते बलचूर व बलचूर परिसरातील व लोहारा उमरगा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाचा सण व दीपावलीचा सण आहे असं वाटते.
शेतकरी म्हणून काय सांगाल सर आपण?
एक शेतकरी म्हणून जर प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर आज खूप मोठा आनंद होतोय आम्हाला, कारण या भागातल्या शेतकऱ्यांनी अनेक दिवसांचं स्वप्न आज साकार होत आहे. गेल्या 20 वर्षापूर्वी याच भूमीत शरद पवार साहेबांच्या हस्ते जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा त्यांनी एक विधान केलं होतं की इथला प्रत्येक घरातलं कुटुंबातलं अर्थकारण सुधारल्याशिवाय, इथला शेतकऱ्याचं जीवनमान उंचवल्याशिवाय खऱ्या अर्थानं या प्रगतीला अर्थ राहणार नाही आणि यासाठी आपण हा भाऊसाहेब बिराजदार कारखाना उभा करत आहोत. हे त्यावेळेसचं स्वप्न 20 वर्षानंतरच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर का होईना आपल्या साकार होत आहे. म्हणून एक शेतकरी म्हणून खऱ्या अर्थानं मला खूप खूप मोठा आनंद होतोय, कारण इथूनच खरं अर्थकारण होणार आहे. आणि या माध्यमातून मी हेही सांगू इच्छितो की या शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी जसं आत्ता माझ्या मित्रांनी सांगितलं की शेतकऱ्याचं जीवनमान उंचवायचं असेल तर दाजींनी खूप मोठा त्याग केला आहे. ऐन आयुष्यातले ऐन उमेदीचे 20 वर्ष ज्यांनी राजकारण वेठीस धरलं, ज्यांनी समाजकारणासाठी पूर्ण त्याग केला, अशा माणसाचं स्वप्न आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या कारखान्याच्या उभारणीतून मुळी टाकण्याच्या माध्यमातून आज साकार होतोय. मला निश्चितच एक शेतकरी म्हणून निश्चित तर अभिमान वाटतोच वाटतो, पण याच गोष्टीसाठी एक पुढची जी कारखान्याची वाटचाल आहे त्या वाटचालीसाठी मी शेतकरी म्हणून माझ्या माझ्या स्वार्थासाठी का होईना, शेतकरी म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना, याचं भविष्य उज्ज्वल राहण्यासाठी मला जे जे काही करता येईल ते ते करण्याचा मी जरूर जरूर प्रयत्न.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.